लाडक्या बहिणींना बारावा हप्ता कधी मिळणार? मंत्री आदिती तटकरेंनी दिली माहिती. राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून मिळणाऱ्या हप्त्याची वाट पाहावी लागत असून पंधराशे रुपये बँक खात्यात कधी जमा होणार याची वाट पाहिली जाते आहे. आता महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा रक्षाबंधन पूर्व संध्येला हप्ता द्यायला सुरुवात होईल अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. कालपासून पात्र लाभार्थ्यांना याचं वितरण सुरू झालेलं आहे असंही त्यांनी म्हटलंय. आणि विशेष म्हणजे गतवर्षी रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने दोन महिन्यांचा हप्ता एकत्रितपणे दिल्याने महिलांना थेट तीन हजार रुपये मिळाले होते. मात्र यंदा एकच हप्ता मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा बोगसपणे लाभ घेणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत असून माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने काही डाटा आमच्याकडे दिला आहे. या डेटाची तपासणी करण्यासाठी आम्हाला पुढच्या पंधरा दिवसांचा कालावधी लागणार आहे. त्यानुसार पुढील पंधरा दिवसात बोगस लाभार्थ्यांचा आकडा समोर येणार आहे. जर पुरुषांनी किंवा स्त्रियांनी चुकीच्या व्यक्तीने याचा लाभ घेतला असल्याचं समोर आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई होणार असल्याचं आदिती तटकरे यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलं आहे. आणि विशेष म्हणजे तटकरे यांनी कालच ट्विटरवर पोस्ट करत लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासंदर्भात माहिती दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.
बहीण लाडकी बहीण लाड लाडकी बहीण योजनेसंदर्भात देखील आता काय भेट महिलांना मिळणार आहे?
रक्षा रक्षाबंधन आहे, काही भेट आहे काय?
आम्ही दोन दिवसापूर्वीच साधारणपणे जाहीर केलं की रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर त्याच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता हा वितरित होण्याची सुरुवात होईल. कालपासून ती सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे लाभ आपल्याला गेलेले पाहायला मिळतील.
अनेकांवर कारवाई होताना दिसते.
काही काही पुरुषांचे अकाउंट आहे तर त्यांना लाभ मिळणार आहे.
तो एक डेटा आहे जो माहिती व तंत्र शिक्षण विभाग तंत्रज्ञान विभागाने आमच्याकडे दिलेला आहे. त्याचा संपूर्ण त्या ठिकाणी पंधरा दिवसाचा कालावधी ही साधारणपणे आम्हाला ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करायला लागणार आहे आणि तो कालावधी झाल्यानंतर तो आकडा किती आहे हा त्या ठिकाणी निश्चित करता येईल. पण साधारणपणे जर पुरुषांनी किंवा चुकीच्या व्यक्तींनी त्या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई आणि ती वसूल करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा शासन हे त्या ठिकाणी निर्णय घेईल.
एकाच घरातल्या चार.